नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहामध्ये शिक्षा भोगत असलेल्या बंदी कैद्याच्या परिवारातील लहान मुलांचा आज गळाभेट कार्यक्रम कारागृह प्रशासनानं घडवून आणला. या कार्यक्रमास जिल्हा न्यायाधीश एम आय लोकवाणी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच कार्यक्रमाचं आयोजन कारागृह अधीक्षक अरुणा मुर मुगुटवार, उपअधीक्षक सचिन चिकणे, वरिष्ठ तुरुंगाधिकारी संतोष खारतोडे, डी बी बेडवाल आदींनी केले. दिनांक एक जूनला दहा वाजता या भेटी झाल्या असून दोन वाजेपर्यंत बंदी कैद्यांनी आपल्या लहान मुलांची तसेच नातवंडांची भेट घेतली. कारागृह प्रशासनानं लहान मुलांसाठी आईस्क्रीमसह गोड जेवणाचे सुद्धा आयोजन केले. तसेच त्यांना शालेय वस्तू देण्यात आल्या. वर्षानुवर्ष कारागृहात वेगवेगळ्या गुन्ह्यात शिक्षा भोगत असलेल्या बंदी कैद्यांचे आणि त्यांच्या पाल्यांचे एकमेकांना भेटून डोळे पाणावले. एकूण एक्क्याऐंशी बंदी कैद्यांचे लहान मुलं कारागृह आपल्या आई वडील तसेच आजोबांना भेटून समाधान व्यक्त केले. सहा महिन्यांनी हा कार्यक्रम कारागृह प्रशासनाच्या वतीनं राबविण्यात येतो. या कार्यक्रमाविषयी कारागृह अधीक्षक अरुणा मुगुटवार यांनी प्रसार माध्यमांना अधिक माहिती दिली.
आज आमच्याकडे अ, जे शिक्षाबंदी आहेत अ, सर्व त्या शिक्षाबंद्यांची जे अठरा वर्षाच्या आतील अ, मुलं आहेत, अ, त्यांची मुलं, त्यांची नात नातू अ, यांच्यासाठी गळाभेटीच्या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. आणि यामध्ये अ, त्या मुलांची खात्री करून, म्हणजे बंद्यांची आणि मुलांची खात्री करून आपण त्या मुलांना आतमध्ये घेतो. आतमध्ये घेतल्यानंतर अ, जवळजवळ एक अ, दिवसभर म्हणता येईल आपण की त्या मुलांना त्यांच्या आईवडिलांसोबत तो वेळ घालवता येतो. त्यामध्ये ते त्यांच्यासोबत जेवण अ, जेवण वगैरे करतात, गप्पा गोष्टी करतात, थोडंसं अ, खेळ वगैरे खेळतात. आणि त्यानंतर आम्ही अ, हे जे शैक्षणिक इयर सुरू होणार आहे आणि त्यानिमित्तानं त्या बंद्यांच्या मुलांना त्यांचा वयोगट आणि शैक्षणिक वयोगट बघून त्यांच्यासाठी श- शालेय शैक्षणिक साहित्य हे देखील जेल प्रशासनाकडनं आपण देत आहोत. आणि हा गळाभेटीचा जो कार्यक्रम आहे, आमचे अ, जे एडीजी एडीजी साहेब आहेत अमिताभ गुप्ता यांच्या प्रेरणेने आणि आमचे जे आय जी आहेत, आमच्या या नाशिक विभागाचे आय जी डॉक्टर सुपेकर अ, यांच्या मार्गदर्शनाने आज या ठिकाणी घेत आहोत आणि त्यासाठी त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन आम्हाला अ, या ठिकाणी मिळालेलं आहे.
कारागृहातील बंदी कैद्यांच्या लहान मुलांना शैक्षणिक आणि शालेय वस्तू पुरविण्यासाठी सामाजिक संस्थांकडून मदत व्हावी, असंही आवाहन यावेळी करण्यात आलंय.